या मित्रांनो शाबू खायला. आज म्हणजे आज वट पौर्णिमा पण आहे बरं का, पण आज आमच्याकडं ज्येष्ठाच्या महिन्यात सवासणी असते तिथं एक ठिकाणी सवाशीन गण आहे. मागच्या वेळेस यांनी राहिलं होतं गण, म्हणून ह्या वेळेस भाऊजीला ठेवलंय बघा. भाऊजी इथे इथं वस्तीवर, लवटीच्या वस्तीवर, आणि मी सवाशीन गावात आहे. त्या लवटीच्या वस्तीत सवाशीन पण एक सांगितले, सांगा म्हणलं तुमच्या बायकोला कसं करणार ते, आपल्याला काय करायचं आहे. मी तर राहते म्हणलं एकटी, सवाशीन सांगितलं तिथं मी गावात राहते म्हणलं, तुमची तुम्ही जावा इथं. हे मिठाचा केलाय बघा शाबू पोरास, तर आपल्याला पाहिजे म्हणल्यावर पोरासनी बी पाहिजेच की. अगं हे मिठाचा केलाय, मिरच्या बी नाही त्याला, थोड्या होत्या तेवढ्या कुटून आणले ते. बिचारी शिरली आंघोळीला बाथरूमात, मला माहिती आंघोळीला शिरल्या ती फाटदिशी वाजायला लागलं म्हणून काय लगे येणार नाही. फाटदिशी कुलूप उघडलं, शेंगदाणं बारीक केलं, मिरची बारीक केली आणि बाहेर काढून लगेच आली इथं. लय छळ लावला त्याचा, अशी आपदा केल्याशिवाय एक एक दिवस कुडकी झिरत नसती. नाटकं मांदाळी करते ती. बोंबाला आता काय बोंबलायची, बोंबलती नवऱ्याच्या भोवतणी बोंबालती, माझ्या भोवतणी बोंबालती, तिला भीती बी मी आता. हा रासार बसणार होती तर सकाळी 8 वाजता तर उठली नाही. हॉलमध्ये झोपली दार लावून हे करून, हातरा बी दिली नाही, कमरा बी दिली नाही, झोप तशीच आम्हाला करायचं आहे. दोन्ही कड्या लावल्या त्या आतनं झोपली ह्या इथल्या. तशीच बस बोंब वापरलाय बघा, वारं सुटलंय ती महाग समजा जाळ चाललाय. 2 4 5 7 चपात्या, 7 चपात्या केल्या बराबर मुकून 7च झाल्या. ह्यांनी नाही उपास यांचा, पोरं काय खातेली 1 2 2 4 गिळायला नको ह्यांना 4 5 तरी, पोरांना 2 बाद झाल्या म्हटल्या. आणि मटकीच्या डाळीची आमटी केली. ह्यांनी बसल्या त्याच्यावर तिथल्या इथं हॉलमध्ये ठेवलंय सगळं, बाहेर काढलं. आता पुन्हा मसाला भाजायचा काही सगळं आणून ठेवलंय साहित्य इथं. गार हवा सुटली, पावसाचं बी काय सांगता येत नाही. पाऊस बी लवकर लवकर येतोय का कोणाला. हे वापरले आता, हे घेते काढून ह्या आणि तिखटाचं करते भाऊजीला आणि मला. उठल्या उठल्या आधीच फराळीचं काढलं, त्यातलं बाहेर घेतलं, भिजू घातलं. असंच करायचं आपण बी, आपला कोणी विचार करत नाही ते आपण बी कोणाचा करायचं नाही. खाऊ नाही उपाशी राहू. आम्हाला एक एक दिवशी उपाशी मारले दिवस विसरलो नाही आम्ही. पाऊस होता, एक एक दिवस उपाशी राहिलोय आम्ही. लय आपण दयान माया करून नाही, चांगल्याची दुनिया राहिली नाही बघ, खऱ्याची दुनिया नाहीच नाही, चांगल्याची बी नाही. आपण चांगलं आपुलकी प्रेम दाखवायची दुनिया राहिली नाही.
आम्ही करून खाणारी आहे, मी उपाशी राहत नसती. कशी बी कुठं बी भर पावसात करून खाईल मी. मला नाहीच गॅस नाहीच ही म्हणून मी उपाशी राहणार नाही. वापरलाय बघा चांगला शाबू. वट पौर्णिमेच्या सगळ्यांना बघा हार्दिक शुभेच्छा. आज वट पौर्णिमा आहे. कोण कोण वडाला जातं, कोण कोण माझ्यासारखं ॲडजस्टमेंट घरातच वड काढून पुसतं, सांगा कमेंटमध्ये. मी उजडायच्या आधीच वड काढून पुजला बघा घरातच. काय करायचं, एक उदबत्तीची काडी खवली सात त्याला तसं दोऱ्याचं इडं घेतलं. आंबा होता, एकच होता घरात आंबा, तेवढाच पुजला. आजीनं दिलेला आंबा होता बघा आमच्या, त्यातला एकच होता, तेवढाच पुजला. झाली वट पौर्णिमा आपली साजरी. शास्त्र मारक करायचं, जसं लगीन झाले असं मी घरात अशीच करत आले. आमच्या इथं आसपास कुठं नाही, गावात कवा जायचं त्याला, कधीच आम्ही गेलो नाही. असंच मी करते बघा पहिल्यापासून. आलता आज आमच्या आत्याचा चुलत सासरा फोन, येते का वडाला म्हणून. आणि म्हणलं आज पत्र कधी केलं नाही, कशाला आता उगा नवीन नवीन उठायचं. आणि ते म्हणते ते का नाही शिमग्यातनं उठायचं आणि कशात बसायचं, तसंच काम करायचं नाही आपल्याला. तसं आपण पहिल्यापासून केलंय. देव आपल्याला हिथं असला म्हणजे कुठं बी पावतो. देवापाशी जावावा, देवाचं साथ येडं घ्या, नवऱ्याला सात जन्म मागा. हाय नवऱ्यावर श्रद्धा हाय, हे हाय, आणि ह्यातच आला देव. कडे घसारती तिखटाचं टाकायचं तुम्हाला अजून. बसले ते भाऊजी, यांनी काल केळं आणलेली, तीच भाऊजीने दोन खाली घेऊन बसल्या ते. त्याची म्हणलं आता मागच्या वेळेस मी राहिली, आता औंधा नको, मी ह्या वेळेस नको म्हणलं, भाऊला राहू दे. पुरी करते ते अभ्यास. सकाळ उठले उठल्या बापानं काढलाय ताशारा, तुम्हाला शाळा कशाला पाहिजे का म्हणलं, अभ्यास करत नाही तुम्ही. शाळाच बंद करतो, शर्ट मस्त राखायला होतो का पोरं मग बसलेली बघा वह्या पुस्तकं घेऊन. करत नाही ते पोरं बी अभ्यास हो. करतोय आपण जीवाचं रान कशासाठी, लेकरांसाठी. लेकरांनी बी केला पाहिजे अभ्यास. खेळा बी, अभ्यास बी करा. महिन्यातनं एकदा पुस्तक हातात घेतल्यावर किती राहायचं ध्यानात.
भिजल्याला जाळा माहिती धूर करतोय. ती पायातली काटकी देता का? ह्यानी लाकडं फोडले ती बरं का. ते मसाला भाजायला लागतंय की जळा. बारक्यावरच मी आता स्वयंपाक केला. तर एवढा शाबू झाला का झालं. करायचं फरायचं घास घास खायचं आणि मसाला भाजायचा. मसाला भाजायचा, कांदा भाजायला टाकायचा आणि चार कापडा तेवढी धुवून टाकायची. जाळाला काय झालंय काय की सांडतेल तर कालवण ह्या इथं हॉलमध्ये ठेवले पोरं सांडतेल तिथे बघ बरं. पुन्हा खावा दुपारी तेवढं डब्यात काढून ठेवले.
दोन दोन ह्याचं का बरं करायला ते?
मिठाचं पोराच नाही बाई. मिरची कुठलेली भाऊजीला मला करते. बसत बी नव्हता सगळ्या एकत्र हलवा येत नव्हता. बटाटा चिरले. साल काढले बघा. काही जण उकडून घेते ती ही करते ती. आम्ही साल काढून असं वापरून घ्यायचं आधी, पुन्हा शाबू टाकायचा. ज्याची त्याची पद्धत वेगळी. मी आमच्या आत्यांची पद्धत शिकली बघा. ती वट पौर्णिमा मला अजून आठवती बघा, लग्नाच्या दुसऱ्या दिवशीची. मला शाबू करा येत नव्हता त्यावेळेची. तर चला मित्रांनो, पुन्हा एकदा तुम्हाला वट पौर्णिमेच्या हार्दिक शुभेच्छा. या शाबू खायला वडाला कोण कोण गेला, घरी कोणी कोणी माझ्यासारखं ॲडजस्टमेंट केलं सांगा कमेंटमध्ये. भेटू आपण पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत सगळ्यांना बाय बाय.